कोपरगाव तालुक्यातील वारी परिसरातील टेके वस्ती येथे रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास रेल्वे ठेकेदार स्वरूप बाबासाहेब कापे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली या हल्ल्यात ठेकेदार कापे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोपरगाव खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत याबाबत कोपरगाव शहरातील येवला रोड येथील पस्तीस वर्षीय विशाल लालजी पटेल यांनी तालुका पोलीस ठाण्यात चंद्रकांत टेके व त्यांचा मुलगा आदित्य टेके यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान टेके वस्ती वारी शिवार येथे चंद्रकांत बाबुराव टेके व आदित्य चंद्रकांत टेके मूळ राहणार वारी तालुका कोपरगाव हल्ली मुक्काम कर्मवीर नगर तालुका कोपरगाव यांनी माझा मित्र स्वरूप बाबासाहेब कापे राहणार निवारा कोपरगाव यास तू आमच्या शेतात टाकलेले मटेरियल उचलण्याच्या बदल्यात पन्नास लाख का दिले नाही असे म्हणून वाईट वाईट शिवीगाळ करून कोयत्याने हातावर तसेच खांद्यावर महाराण करून त्याची दहा तोळे वजनाची अंदाजे तीन लाख रुपये किमतीचं सोन्याची चेन घेऊन जाऊन जिवे मारण्याची धमकी दिलेल्या असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे विशाल पटेल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी चंद्रकांत बाबुराव टेके व आदित्य चंद्रकांत टेके यांच्या विरोधात बी एन एस एकशे अठरा एक एकशे एकोणावीस एक तीनशे एक एक एक, बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीन तीनशे चोवीस चार पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे हे करीत आहे याबाबत स्वरूप बाबासाहेब कापे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे माझं नाव स्वरूप बाबासाहेब कापे माझ रेल्वेच कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे वारी कानेगाव वारीच्या तिथे तर तिथे आमच्या म्हणजे माझ्या माणसांना केली आदित्य टेके आणि मला पुन्हाचा फोन आलाय असं असं झालंय ना आम्ही सोडवायला तिथे गेलो तर त्यांना विचारायला गेलो त्यांनी डायरेक्ट गाडीतून उतरून कोयते काढून एकाने माझ्या हातामध्ये आणि मुलाने हातामध्ये कोयता टाकला आणि ते चंद्रकांत पाठीमध्ये कोयत्याने वार केला आणि कुराडी आणि दांडे हे कोयते घेऊन आलेले होते मला मारण्यासाठी ते कॉन्ट्रॅक्ट त्यांना पाहिजे होता त्याच्यासाठी ते मारणारे दोघ जण होते आणि मी एकटाच होतो तिथं मग नंतर आमचे माझे एम्प्लॉय वगैरे आले त्यांनी मला सोडवलं तिथून हा रेल्वेच्या हद्दीमध्ये आम्ही मटेरियल टाकलेलं होतं ते काम ते कॉन्ट्रॅक्ट त्यांना पाहिजे होतं आणि ते आम्हाला भेटलेलं होतं काम <laughs> तर त्याच्यामुळे ते पोरांना पूर्वी पण त्यांनी त्रास दिलाय आहे फोनवरती शिवी गाळ केलेली आहे त्याच्या रेकॉर्डिंग वगैरे सगळं आहे आमच्याकडे नाही रेल्वेला जनरली एफ ला करत असतात तक्रार पण ते आपल्या गावाच्या असल्यामुळे आपण काही त्यांना जास्त म्हटलं होईल नॉर्मली बोलून काहीतरी म्हणून काही तक्रार केली नव्हती कॉल केला होता साहेबांना पण कंप्लेंट साठी पण पण ते काय अजून कोणी तक्रार घ्यायला आलेलं नाही